Thalak वार्ता या चॅनेलच्या माध्यमातून मी अनिल पडवळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बदलापूर पूर्व पोलीस ठाणे, आमच्या पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व अंमलदार यांच्या वतीने बदलापूरच्या जनतेला नवीन वर्षाच्या दोन हजार चोवीस सालसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्हाला हे नवीन वर्ष आनंददायी, भरभराटीचे, आरोग्यपूर्ण आणि सुरक्षित जावं. तसेच या जे आपला जल्लोष असतो, या नवीन वर्षात स्वागत नक्कीच आपण सर्वांनी जल्लोषात केलं पाहिजे, सेलिब्रेशन करावे, परंतु त्याबरोबर आपले जे जबाबदारी आहे त्याची पण जाणीव आपण ठेवली पाहिजे. बऱ्याच वेळा पार्ट्या करतात लोक आणि त्याच्यामधून अपघात होतात. तर सर्वांना माझे आव्हान आहे की तुम्ही चालक हा तुमचा कधीही ड्रंक ड्रंक करून ड्राईव्ह करणार नाही, याबाबतची सर्वांनी दक्षता घ्या. नाही तर जेवढा आनंद तुम्ही साजरा करता त्याचे कितीतरी पटीने दुःखदायक घटना या घडतात वाहतूक अपघात. आता आपण मागल्या पाच सहा दिवसात पाहतोय, कारण की सेलिब्रेशन हे जवळजवळ मागच्या तीन चार दिवसापासून चालू झालेलं आहे आणि त्याच्यातून पण बरेच अपघात झालेले आहेत. मग त्याच्यातून बऱ्याचशा दुःखदायक घटना घडतात आणि पोलीस कारवाई, कोर्ट कचेरी याच्या सामोरे जावे लागतं. तर माझी पहिली सर्वांना आव्हान आहे की तुम्ही सुरक्षित ड्रायव्हिंग करा, सेलिब्रेशन करताना काळजी घ्या आणि किरकोळ गोष्टीतून पार्ट्या करताना किरकोळ गोष्टीतून वाद होणार नाही, कोणी नशेला आरी जाणार नाही, याबाबतही दक्षता घेतली पाहिजे. आपल्यामुळे कुठे ट्रा वाहतूक कोंडी होणार नाही याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. आता आम्ही पोलीस तर कालपासूनच सज्ज झालेलो आहोत. माननीय पोलीस आयुक्त सर, ठाणे शहर आणि आमचे वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशाने सर्वीकडे कालपासूनच आपण बंदोबस्त लावलेला आहे. आजही एकतीस डिसेंबरला रात्री रात्रभर आम्ही बंदोबस्त ठेवणार आहोत. तर आम्ही पोलीस काम करत आहोत, ते तुमच्या सुरक्षेसाठी करत आहोत, परंतु जर तुम्ही ड्रिंक करून ड्राईव्ह केलं तर तुम्हाला नक्कीच तुमच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, याचे भान बाळगावे. गा तुमचे जे व्हेकल आहे ते सुद्धा जप्त करून ठेवलं जाईल. तर हे टाळण्यासाठी आपण सुरक्षित सर्व उपाययोजना करून नवीन वर्षाचं स्वागत केलं पाहिजे. पुढील नवीन वर्षासाठी मी आपल्याला आवाहन करू इच्छितो की सध्या जो आहे सगळ्यात भयानक परिस्थिती म्हणजे सायबर क्राईमची आहे. त्याच्यातून बरेचसे लाखो करोडो रुपयाचा लोकांची फसवणूक होत आहे. त्यामुळे आपण मोबाईलचा, सोशल मीडियाचा वापर करताना नक्कीच काळजीपूर्वक करावा. आणि कोणतेही आता कितीतरी म्हणजे असं नाही की टी व्ही चॅनेलला, सोशल मीडियातून, सर्व व्हॉट्सअपमधून सगळं माहिती भेटते आपल्याला का ओ टी पी शेअर करू नका, कोणत्याही अननोन लिंकला ओपन करू नका, कुणाशी आपले नंबर शेअर करू नका अननोन माणसाशी, व्हॉट्सअपवरती कोणाशी व्हिडिओ कॉल आला अननोन नंबरवर तर घेऊ नका. हे बेसिक ट्रिक सगळ्यांना माहिती आहे, परंतु का लोक त्याच्यात वाहवत जातात लोभापायी, तर ते समजत नाही. एकटे ज्यावेळेस बसलेले असतात त्यावेळेस असे काहीतरी ऑनलाईन काहीतरी गोष्टी करत असतात, त्याच्यात वाहत जाऊन लहान मुलांपासून ते वयस्कर सिटी ज्येष्ठ नागरिकापर्यंत सर्व तऱ्हेची लोक याच्यामध्ये फसले जातात. तर माझं याच्यातून Thalak varta चॅनलकडून लोकांना आव्हान आहे की नवीन वर्षात आपण सायबर सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा काळजी घेतली पाहिजे. तसेच आपण बरेच जण मी पाहतो आता घटना घडतात की लग्न सराईला दागिने घेऊन येतात, लग्न झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तुम्ही ते तुमचे सेफ लॉकर काय असेल तिथे ठेवले पाहिजे. विनाकारण आठ दहा दिवस ठेवता तुम्ही घरात आणि त्याच्यामध्ये कोणाला तरी ती बातमी माहीत असते आणि मग आपण दागिने घरात ठेवून आपण कुठेतरी फिरायला जातो, गार्डनमध्ये जातो, दोन तीन तासांनी येतो, मग घरफोडी झालेली असते. तर हे कुठेतरी आपण त्याला कारणीभूत म्हणजे गुन्हेगार तर आहेच बदमाश, पोलीस पण सतर्कतेने गस्त करतात, डिटेक्शन चालू आहे, परंतु आपणही आपली थोडी मालमत्तेची आणि शरीराविषयीची काळजी घेतली पाहिजे असं मला वाटत आहे. तसेच दुसरा महत्त्वाचा विषय आहे की जे आपण मॉर्निंग वॉक करतो, मार्केटमध्ये फिरायला जातो, तर लोक तुम्हाला सांगतायत की नाही पुढे पोलीस चेकिंग चालू आहे, तुमचे दागिने काढून ठेवा, आणि ते तुम्हाला काढायला मदत करतात आणि त्याच्यातून ते दागिने घेऊन जातात, बनावट दागिने तुमच्या पिशवीत ठेवतात. ए टी एम कार्ड वापरताना तुमचा पिनकोड मी मदत करतो असे सांगून सुद्धा त्याची फसवणूक केली जाते. हे बारीक बारीक आणि नेहमी घडणाऱ्या घटना आहेत. आपण त्याच्यासाठी बॅनर लावतो, जनजागृती पण बऱ्याच वेळा मी लेक्चर्स घेतलेले आहेत, शाळेवरती घेतले, चौका चौकात घेतले. तर ह्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. विनाकारण दागिन्यांचा शो करण्यात अर्थ नाही. तुम्ही नक्की वापरा, सेलिब्रेशनसाठी वापरा, पण सुरक्षितता घेऊन वापरावा असे माझे आव्हान आहे. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.